फुटक्या थाळीमध्ये जेवण आणि चाटून पुसून खायचे. का चंदूलाल शेटजीच्या म्हातारीला कळलं ना, थाळी फुटकी आणि चाटून पुसून खात म्हणजे काहीतरी गमक असं ध्यान ठेवलं. संध्याकाळ झाली, दिवस मावळला, मामाचं जेवण झालं. सद्गुरू संत बाळूमामांनी थाळी वगैरे पुसली, चाटून पुसून स्वच्छ. मामांचं जगणं म्हणजे सुंदरच, स्वच्छता, टापटीपणा, शिस्त, स्वभाव कडक. पोटभर जेवले आणि ती म्हातारी आली, तिनं पाहिलं थाळीकडे, तर त्यातून प्रकाश बाहेर स्त्रवत होता. चमत्कार घडला. अजून दोन पावलं पुढे, हात जोडले आणि पाहते तर काय, चंदुलाल शेटजीच्या म्हातारीला फुटक्या थाळीतनं जैन वस्तीचं दर्शन सद्गुरू संत बाळूमामाने लहान वयात घडवून दिलं. हा महाराजांचा एवढा मोठा अधिकार. बाळूमामाच्या नावानं, सद्गुरू बाळूमामांच्या नावानं असा अधिकार कोणता? अभंगाचं पहिलं चरण. हिराबाईंच्या घरी राहण्याचा योग. बहीण आहे, बहीण भावाचं प्रेम. जुना काळ, भावाची बहिणीची प्रेमाची रीतच न्यारी. तुम्ही सगळे याच गावचे आहे का महिला मंडळ? काय माहेरवासी आहेत का आलेल्या माहेरला? हातवर करा बरं, कोण आहे का माहेराला आलेलं बघू? एकही नाही ना? हा, बस दोघी तिघी जण, चौघी, चार पाच जण या. एक सांगू का, कधी जर गेला तुमच्या माहेरला तर भावाकडे काहीही मागा, पण भावाला हिस्सा मागू नका. माझी विनंती आहे.
काही मागा पण भावाला हिस्सा मागू नका. आणि भावानो पाया पडून सांगतो, एक वेळ बायको नाराज झाली तरी चालेल, पण आपल्या घरी दोन दिवसासाठी आलेल्या बहिणीला नाराज कधी करू नका. दोन दिवसाची पाहुणी भाऊच असता तर हिस्सा द्यावा लागला नसता. एक फूट सुद्धा कमी घेत नाही भाऊ. बावीस वर्ष घरी राहते ती पोरगी, तिला माहित असतं एवढं सगळं वैभव, एवढी जमीन सगळं माझ्या भावाला जाणार आहे. त्याच ठिकाणी मुलगा असता तर बांधाचा फूट सुद्धा तिने सोडू दिला नसता. सगळं सोडून देते बापाला, बाबा द्या माझ्या दादा. का बरं? अरे जीवच आहे तिचा. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला दादा. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला. काय घेण रे तुझ्या इष्टी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. काय घेण रे तुझ्या इष्टी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. तेज सूर्याच येऊ दे तुझ्या नावाला, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या बाबाला. भाऊ भाऊ म्हणता काळीज दाटलं, भावा बहिणीच नात किती हो चांगलं.